तुझं नाव काय आहे?
नुपूर सुहास गर्गे.
बरं, आणि तू आता कुठून आलेली इथं? कुठली आहे तू आता इथं?
बोदवड जी जळगाव.
जिल्हा जळगाव, बोदवड तालुका बोदवड, जिल्हा जळगाव. बरं, मग आता हे तुझ्या हातामध्ये आहे आपले धन्वंतरी कंपनीचे Immurich कॅप्सूल, ही तू कधीपासून घेते?
हं? लहानपणीपासून.
लहानपणापासून घेते?
हां.
बापरे. आणि बरं, ही घेतल्यानंतर तुला काय जाणवतं?
मी त्याच्याने बिमार नाही पडत आणि आणि मला हे आवडतं म्हणून मी रोज खाते. दोन.
अरे बापरे, आवडते. किती कॅप्सूल रोज खाते तू?
दोन.
दोन कॅप्सूल, सकाळ आणि संध्याकाळ दोन दोन का?
हं. हां.
सकाळ संध्याकाळ दोन दोन. बरं, मग आपल्या ही जी धन्वंतरी कंपनीची कॅप्सूल तू खाते, तर आपले जे यांचे जे सी एम डी डॉक्टर आहेत, डॉक्टर साहेब, डॉक्टर रमेश पाटील, त्यांना तुला काय सांगावं असं वाटतं की ही कॅप्सूल खूप सुंदर आहे
ही कॅप्सूल खूप चांगली आहे आणि मला गोड लागते म्हणून मी रोज दोनदा खाते.
आणि इतरांनी पण त्या घ्याव्या बुवा.
छान रिझल्ट
हं.
बरं बरं, तुझी मम्मी कुठे आहे?
सगळ्यांनी घ्यायला.
माझी मम्मी तिकडे काम करते किचनमध्ये.
बोलव मग मम्मीला.
आई इकडे.
बरं, ह्या ही तुझी आई आहे का?
हां.
हो.
बरं बरं बरं. मग ह्या कधीपासून घेताय तुम्ही गोळ्या, तुमची मुलगी?
आम्ही ही पोटात असताना असतानापासून मी घेतल्या आणि ती झाल्यावर तिला पण दिल्या.
बरं बरं, असं असं, बरं बरं
मग प्रेग्नन्सीत काहीच प्रॉब्लेम आला नाही आम्हाला, म्हणजे व्यवस्थित.
बरं बरं
आणि डिलेवरी पण नॉर्मल झाली.
बरं बरं.
तिशी तिशी नंतरची डिलेवरी होती, पण तरी नॉर्मल झाली.
हं, हं, हं. म्हणजे Immurich कॅप्सूल तुम्ही घेतल्यामुळे तुम्हाला हा याचा अनुभव खूप छान आलेला आहे.
हो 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 तसं सांगितलं होतं की त्या आपल्याला त्रास होत असताना काहीतरी जास्त गोळ्या घ्यायच्या, अकरा की पंधरा, त्याच्यानंतर चार तासात नॉर्मल झाली मग मी.
आणि तुम्ही हां हां, बरं बरं, नॉर्मल डिलिव्हरी झाली इमुरिचमुळे?
नॉर्मल इम्युरिचमुळे नॉर्मल डिलिव्हरी झाली.
अरे वा वा वा, छान झालं म्हणजे.
आणि खूप गॅप होता डिलेवरीत.
हं, हं.
एक मोठी मुलगी बारा वर्षाची होती, त्याच्यानंतर ही होती, म्हणून डॉक्टरांनी थोडं हे होतं सांगितलेलं, पण त्या गोळ्यांमुळे.
बरं बरं. अरे बापरे, एकदम.
आणि नऊ महिने पण मी घेतल्या आणि नंतर पण हिला आतापर्यंत देतोय जन्मापासून.
बरं. अरे बापरे. का गं नुपूर, तू आजारी पडली का कधी याच्यामुळे?
हं? नाही.
आजारीच पडली नाही? अरे वा वा, छान अनुभव आला म्हणजे तुम्हाला. हां, ओके, धन्यवाद.
हो. धन्यवाद.